Gondia जिल्ह्यात सध्या वाळूघाट लिलाव बंद आहेत, त्यामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध रेती तस्करी सुरू असून वाळू माफिया Gondia जिल्ह्यात सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. अशीच एक घटना आमगाव या ठिकाणी घडली असून तलाठी आणि तहसीलदाराने एक टिप्पर अवैध रेती वाहतूक करत असताना पकडला आहे आणि हा टिप्पर तहसील कार्यालयात जमा करण्यास सांगितले. या कार्यात कोतवाल आणि तहसीलदाराचा वाहन चालक ललित पटेल यांचा समावेश होता. मात्र दुसऱ्या दिवशी जेव्हा टिप्पर मालक विष्णू बर्वे हा तहसील कार्यालयाजवळ बसला असता आणि तहसीलदाराचे वाहन चालक राजू पटेल येत असताना त्यांना बोलावून माझा टिप्पर का पकडला असे म्हणत शिवीगाळ करत मारहाण केली. तसेच माझा टिप्पर ज्यांनी पकडला त्या सर्वांना धमकी दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू माफिया असून ते कोणालाही जुमानत नसल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणी आमगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी टिप्पर मालकाविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी आमगाव पोलीस पुढील तपास करत आहेत.
आमच्या तहसीलचे तहसीलदार साहेबांचे ड्रायव्हर आहेत ललित, ते इकडे आहेत मागे. सकाळी यांना एक टिप्परवाल्यांनी मारहाण केली आणि त्यांचा जीव मारण्याचा त्यांना त्यांचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्ही गुन्हा नोंदवला आहे आमगाव पोलीस स्टेशनला आणि तसे निवेदन SDPO साहेबांना आम्ही दिलेलं आहे.
गुन्हा दाखल झालेला आहे का?
हो, सकाळी झालं.
मग काय म्हटलं साहेबांनी?
ते कारवाई प्रस्तावित करतील आता पुढं काय करायचं ते.
हो.
विष्णु बर्वे ने रास्ते में मेरे को रुकवाया, रुकवा के मेरे को पहले मैंने टिप्पर पकड़े थे हम लोगों ने साहब के साथ में, तो टिप्पर मेरा क्यों पकड़े करके इसलिए मेरे को तू पैसे भरना करके ऐसे बोला उसने। लेकिन मैंने बोला मैं कहाँ से भरूँ और मैं क्यों तेरे को पैसे दूँ। तेरा जो वाहन जो था वो तू गैर इससे चला रहा था। तो फिर उसने मारना स्टार्ट किया और हॉस्पिटल में पैसे भरना है या तो फिर मेरे को पैसे देना ऐसे बोला उसने।
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.